New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गावभाग पोलिसांनी शहरात गाजत असलेल्या मंदिर दानपेटी साखळी चोरी प्रकरण उघडकीस आणलं. या गुन्ह्यात दोन तरुणांना अटक करण्यात आली असून त्यांनी चैनीसाठी या चोरीच्या घटना केल्याचं समोर आले आहे. अभिषेक रवींद्र कांबळे, ऋत्विक राजू संगपाळ अशी त्यांची नावे आहेत. दोघांकडून एकूण दहा मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत, अशी माहिती पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिली. दोन महिन्यांपासून शहरात मंदिर चोरीच्या गुन्ह्यांनी पोलिसांची झोप उडवली. याबाबत गणेशोत्सव बैठकीत विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलिसांना सूचना दिल्या होत्या. याचा तपास सुरू असताना गुरुवारी हुपरी येथे सकाळी गावभाग शिवाजी चौक परिसरात अष्टविनायक गणेश मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली. यावेळी सीसीटीव्हीतून दोन अज्ञात चोरटे तोंडाला रुमाल बांधून चोरी करत असल्याचं समोर आलं. या चोरीतील सीसीटीव्ही फुटेज व इचलकरंजी शहरातील मंदिरातील चोरीतील सीसीटीव्ही फुटेजमधील चोरटे यांच्यात साधर्म्य दिसले. त्यानंतर शहरातील सर्व पोलीस ठाण्यातील गुन्हा शोध पथकांना तपासाच्या सूचना दिल्या. तपास सुरू असताना गावभाग पोलीस ठाण्यातील गुन्हा शोध पथकाचे अंमलदार अमर कदम यांना मानकापूर येथील दोन तरुण इचलकरंजी परिसरातील मंदिराची दानपेटी चोरी करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार संशयित ऋत्विक आणि अभिषेक या दोघांना मानकापूर परिसरात शोध घेऊन ताब्यात घेतलं. दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी जुना सांगली नाका येथे हनुमान मंदिरात केलेल्या पहिल्या दानपेटी चोरीची कबुली दिली. त्यानंतर अधिक तपास केला असता दोघांनीही इचलकरंजी शहर व हुपरीतील एकूण दहा मंदिरातील दानपेट्याची चोरी केल्याचं सांगितलं. दोघांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता सात ऑक्टोबरपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली अमर कदम, अमित कदम, अनिल पाटील आदींच्या पथकाने केली.